नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर या ठिकाणी सफाईगार या पदाच्या ज्या जागा निघालेल्या आहेत त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म ऑफलाईन असून ऑफलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी आपण ए टू झेड या ठिकाणी माहिती पाहूया. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. या ठिकाणी पाहता की हे आपण थोडक्यात पी डी एफ वाचण्याचे प्रयत्न करू. हे पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होतील. समजा तुम्ही या ठिकाणी पाहताय की जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्या आस्थापनेवर खालील खाली नमूद केलेल्या पदांकरिता उमेदवारांची निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑफलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. म्हणजे सदर फॉर्म हा ऑफलाईन असून तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. याची आपण पुढे माहितीच पाहणार आहोत. त्यानंतर याची या ठिकाणी पाहत आहे की तुम्ही जागेचा तपशील, पदाचे नाव आहे सफाईगार, त्यानंतर एकूण रिक्त पदे आहेत सहा, त्यानंतर पुढील दोन वर्षा रिक्त होणारी पदे सहा, अशा मित्रांनो एकूण या ठिकाणी बारा पदासाठी भरती निघालेली असून या ठिकाणी तीन तीन जागा ह्या प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्टवर ठेवणार आहेत. अशा प्रकारे एकूण पंधरा जागेसाठी या ठिकाणी भरती निघालेली आहे. या ठिकाणी पाहता की वेतन दिलेले आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अशा प्रकारे या ठिकाणी वेतन श्रेणी दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला पोस्टल ऑर्डर सहित स्पीड पोस्टाने हा अर्ज तुम्हाला पाठवायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी तीनशे रुपयाची पोस्टल ऑर्डर काढायची आहे. पोस्टल ऑर्डर किंवा बँकेत जाऊन तुम्हाला डी डी फाडायचा आहे यांच्या नावाने. या ठिकाणी पाहता की ते प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय, न्याय मंदिर, आकाशवाणी चौक, सिव्हिल लाईन, नागपूर, त्यानंतर पिनकोड दिलेला आहे चार चार झिरो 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 एक या नावाने आणि याच पत्त्यावर तुम्हाला तीनशे रुपयाचा डी डी किंवा पोस्टल ऑर्डर पाठवून बाय पोस्ट स्पीड पोस्टानेच फक्त या ठिकाणी तुम्हाला अकरा तारखेच्या आत म्हणजे सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही जो तो लिफाफा तुम्ही वापरत असाल फॉर्म पाठवायचा, त्या लिफाफ्यावर तुम्हाला सफाईगार पदासाठी अर्ज अशा प्रकारे ठळक अक्षरात तुम्हाला वदर हेडिंग त्या लिफाफ्यावर लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फॉर्मसोबत फक्त डी डी जोडायचा आहे, अदर डॉक्युमेंट्स या ठिकाणी जोडायचे नाहीत. त्यानंतर याची नियुक्ती तुम्हाला तुमची शॉर्टलिस्ट होणार आहे. सर्वच यासाठी अप पात्र होणार नाहीत. जे जे शॉर्टलिस्टमध्ये नाव येतील त्यांचीच फक्त या ठिकाणी समोर प्रक्रिया होणार आहे. त्यानंतर याला क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. उमेदवार भारताचा नागरिक असावा. त्यानंतर किमान सातवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर शरीर यष्टी सुदृढ असावी. अशा प्रकारे या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं असून त्याला मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. त्यानंतर याला वयाची अट दिलेली आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत दिलेलं आहे खुल्या वर्गासाठी आणि मागासवर्गीयांसाठी अठरा ते फोर्टी थ्री म्हणजे वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही वयात असाल तर या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सदर भरती प्रक्रियेसाठी अर्ज शुल्क रुपये तीनशे सर्व वर्गांसाठीच, म्हणजे तुम्हाला कोणीही कास्टमध्ये open, S C, S T, O B C, N T यांना सर्वांसाठी तीनशे रुपये तुम्हाला डिमांड ड्राफ्ट किंवा पोस्टल ऑर्डर तुम्हाला काढायची आहे. त्यानंतर अर्ज हे अर्ज शुल्क हे district and session court Nagpur यांचे नावे काढलेल्या काढलेल्या तीनशे रुपयाचा पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट स्वरूपात सादर करावे. म्हणजे तुम्ही जेव्हा डी डी फाडसाल त्या डी डीच्या हा D D district and session court Nagpur याच्या नावाने तुम्हाला डी डी या ठिकाणी फाळायचा आहे तीनशे रुपयाचा आणि तो तुम्हाला फॉर्मसोबत लावायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तीन नंबरची सूचना आहे, अर्ज शुल्क भरण्या भरल्याशिवाय अर्जदारांचा अर्ज विचारण्यात घेण्यात जा जाणार नाही. त्यानंतर ही फी नॉन रिफंडेबल आहे. त्यानंतर या ठिकाणी निवड प्रक्रिया, आलेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूची म्हणजे शॉर्टलिस्टप्रमाणे पात्र उमेदवारांना खालील निवड प्रक्रियेसमोर जावे लागेल आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जर का तुमचं शॉर्टलिस्टमध्ये नाव आलं तर या ठिकाणी तुमचं तुम्हाला प्रात्यक्षिक परीक्षा म्हणजे तुमची तीस गुणाची राहणार आहे. या ठिकाणी पंधरा मार्क तुम्हाला भेटणे यामध्ये आवश्यक आहे, जर का तुमचं शॉर्ट शॉर्टलिस्टमध्ये नाव आलं तर. त्यानंतर दोन नंबरचा ऑप्शन आहे शारीरिक क्षमता चाचणी, याला दहा गुण आहेत, याला पाच गुण भेटणे आवश्यक आहे. त्यानंतर वैयक्तिक मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यू दहा मार्काचा आहे, या त्यामध्ये पाच मार्क भेटणे आवश्यक आहे. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी निवड प्रक्रियेत एकूण पन्नास गुण आहेत, त्यामुळे तुम्हाला पंचवीस मार्क भेटणे आवश्यक आहे निवड प्रक्रियेसाठी.
त्यानंतर मी ठिकाणी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे पाहता की तुम्ही उमेदवाराने अर्जासोबत पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट वगळता कोणतेही कागदपत्रे पाठ जोडू नये. म्हणजे तुम्हाला फक्त या ठिकाणी फॉर्म आणि डी डीज फक्त फॉर्मसोबत लावायचे आहेत, अदर डॉक्युमेंट्स लावायचे नाहीत. त्यानंतर जे उमेदवार वैयक्तिक मुलाखतीसाठी पात्र ठरतील त्यांनी वैयक्तिक मुलाखतीसाठी येताना खालील कागदपत्राचा स्वतः प्रमाणित सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती सादर कराव्यात, तसेच सोबत मूळ प्रती तपासण्यासाठी आणावे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जर का तुमचं नाव वगैरे आलेलं असेल सिलेक्शनसाठी तर तुम्हाला सर्व डॉक्युमेंटची झेरॉक्स काढून सेल्फ अटेस्टेड करायचे आहेत आणि सोबत ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला न्यायचे आहेत. या ठिकाणी पाहता म्हणजे टी सी वगैरे दिलेला आहे, जन्माचा दाखला, दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर शैक्षणिक पात्रता गुण असला म्हणजे सातवी, दहावी, बारावीचे मार्कशीट वगैरे, त्यानंतर जर का तुम्हाला अनुभव असेल तर ते सर्टिफिकेट, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला सर्व document, domicile certificate, caste certificate, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र इथे डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी सोबत न्यायचे आहेत, सेल्फ अटेस्टेडचे झेरॉक्स आणि ओरिजिनल डॉक्युमेंट. सो तर अशा प्रकारे या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्व महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले असून आता या ठिकाणी आपण थोडक्यात फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी पाहणार आहोत. या फॉर्मची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. मित्रांनो, हा पाहता की तुम्ही हा फॉर्मचा नमुना आहे. हाच फॉर्म तुम्हाला भरून यासोबत डी डी वगैरे लावून तुम्हाला बाय पोस्टने पाठवायचा आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही विषय दिलेला आहे सफाईगार पदासाठी अर्ज. त्यानंतर इकडे तुम्हाला एक फोटो चिटकवायचा आहे. फोटोवर तुम्हाला क्रॉस सिग्नेचर वगैरे मारायची आहे, अर्धी खाली अर्धी अर्धी बाहेर. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला फोटो चिपकवल्यावर त्यानंतर या ठिकाणी नंबर एकचा कॉलम आहे उमेदवाराचे संपूर्ण नाव. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म हा मराठीमध्ये भरायचा आहे. या ठिकाणी मराठीमध्ये फॉर्म भरताना तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर ज्याप्रमाणे नाव असेल, पहिले आडनाव, त्यानंतर स्वतःचे नाव, त्यानंतर वडिलाचे नाव, अशा प्रकारे या ठिकाणी पहिल्या नंबरमध्ये तुम्हाला कॉलम भरायचा आहे. त्यानंतर दोन नंबरचा कॉलम आहे पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता पिनकोड सव सहित या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे दोन नंबरच्या कॉलममध्ये. त्यानंतर इकडे तीन नंबरमध्ये राष्ट्रीयत्व तुम्हाला भारतीय लिहायचं आहे. त्यानंतर चार नंबरमध्ये महाराष्ट्र रहिवासी आदिवासी आहे का, या ठिकाणी तुम्हाला होय या ऑप्शनच्या खाली अंडरलाईन करायचं आहे आणि नाही या ऑप्शनला काट मारायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे पाच नंबरमध्ये, सहा नंबरमध्ये ईमेल I D, त्यानंतर सात नंबरमध्ये लिंग मेल फिमेल म्हणजे तुम्हाला मराठीत लिहायचं आहे पुरुष किंवा स्त्री. त्यानंतर तुम्हाला तुम्हाला धर्म जो असेल तो, फॉर एक्झाम्पल एस सीमध्ये मांग, महार, चमार, ओ बी सीमध्ये माळी, कुणबी, तेली जे असेल ते ते या ठिकाणी तुम्हाला आठ नंबर टाकायचा आहे. त्यानंतर नऊ नंबरमध्ये जात आणि प्रवर्ग, जात म्हणजे तुमची जे जात असेल ते टाकायची आहे. त्यानंतर प्रवर्ग म्हणजे S C, S T, O B C कंसामध्ये तुम्हाला ते मेन्शन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दहा नंबर डेट ऑफ बर्थ तुमची टाकायची आहे, जन्मतारीख. त्यानंतर इकडे अकरा नंबरमध्ये तुमची वय किती आहे, जाहिरात जाहिरातीच्या प्रसिद्धीपासून ते वय तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर बारा नंबरमध्ये उमेदवार विवाहित आहे का, असल्यास तिथं विवाहित करायचे, नसल्यास अविवाहित हे ऑप्शन आहे. त्यानंतर दोन नंबरचं घटस्फोटित, विधवा, विधूर जे ऑप्शन असेल ते या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर हयात असलेल्या मुलांची संख्या, जर तुमचं लग्न झालं असेल आणि तुम्हाला मुलं वगैरे असेल तर या ठिकाणी तुम्ही मुलांची संख्या तुम्हाला टाकायची आहे, किती आहेत तर एक दोन जे असेल ते. त्यानंतर जर का तुमचं लग्न झाले असेल आणि तुम्ही विवाहित केलं असेल तर तुम्हाला झिरो या ठिकाणी टाकायचं आहे, मुलं वगैरे नसेल तर. त्यानंतर तुम्हाला चौदा नंबरच्या कॉलममध्ये जर का तुम्हाला मुलं असेल तर त्याची डेट ऑफ बर्थ तुम्हाला मेन्शन करायची आहे नंबर एक देऊन. त्यानंतर उमेदवार हँडिकॅप वगैरे आहे का, अपंग असेल तर येस या ऑप्शनला अंडरलाईन करून नाही या ऑप्शनला काट मारायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दहावीची शैक्षणिक माहिती सोळा नंबरमध्ये टाकायची आहे. इकडे अनुक्रमांक द्यायचा आहे पहिले, नंतर शैक्षणिक अर्हता म्हणजे H S C, S S C, दहावी बारावी त्याला आपण म्हणतो. त्यानंतर ग्रॅज्युएशन अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर मंडळाचे नाव, जे तुमचं बोर्ड असेल दहावी बारावी ग्रॅज्युएशनचे बोर्ड या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर उत्तीर्ण वर्ष कोणतं आहे, त्यानंतर एकूण गुण आणि प्राप्त गुण. एकूण गुण म्हणजे सहाशेपैकी तुम्हाला पाचशे गुण मिळाले तर एकूण गुणमध्ये सहाशे येतील आणि पाचशे प्राप्त गुणमध्ये पाचशे येतील. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला गुणा गुण मेन्शन केल्यावर तुम्हाला टक्केवारी टाकायची आहे शेवटच्या कॉलममध्ये. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला शिक्षण या ठिकाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर जर का तुम्हाला सफाई कामाचा अनुभव असेल तर हा कॉलम अनुभववाल्यांसाठी आहे. हा कॉलम तुम्हाला पद्धतशीरपणे भरून घ्यायचा आहे वाचून. त्यानंतर अठरा नंबरमध्ये इतर विशेष अतिरिक्त अर्हता म्हणजे अदर काही शिक्षण तुमच्याकडे आहे का, for example M S C I T, M S C I T कॅम्प्युटरचे कोणते कोर्स वगैरे. त्यानंतर तुम्हाला भाषा लिहायची आहे मराठी, हिंदी, इंग्लिश जे तुम्हाला येते ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही शासकीय कार्यालयात असल्यास असल्यास या ठिकाणी तुम्हाला तो कॉलम भरायचा आहे. आता या ठिकाणी एकवीस नंबरच्या कॉलममध्ये जो तुम्ही डी डी फाडला असेल, डी डी किंवा पोस्टल ऑर्डर, ते या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. जर का तुम्ही पोस्टल ऑर्डर काढली असेल तर या ठिकाणी पोस्टल ऑर्डरच्या समोर तुम्हाला तीनशे रुपये लिहायचे आहेत. त्यानंतर डिमांडाच्या समोर तुम्हाला तीनशे रुपये लिहायचे आहेत जे तुम्ही काढलं असेल ते. त्यानंतर या ठिकाणी क्रमांक लिहायचा आहे डी डीवरचा किंवा पोस्टल ऑर्डरवरचा. त्यानंतर दिनांक तुम्ही कधी डी डी काढली ते. त्यानंतर या ठिकाणी शुल्क रुपये तुमचे किती आहे ते. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला एकवीस नंबरचा कॉलम भरायचा आहे. त्यानंतर आपल्याविरुद्ध कुठला गुन्हा आहे का, या ठिकाणी तुम्हाला नाही या ऑप्शनखाली अंडरलाईन करायचे आहे. होय या ऑप्शनला काट मारायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी होय नाहीचं ऑप्शन दिलेलं आहे. तुमच्यावर काही खटला वगैरे आहे का, काही गुन्हा वगैरे आहे का? सो मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी तुमचा हा फॉर्म पूर्ण भरल्यावर या ठिकाणी तुम्ही आखरीमध्ये दिनांक, ठिकाण टाकायचं आहे. त्यानंतर उमेदवाराची स्वाक्षरी व नाव, तुम्हाला खाली नाव टाकायचं आहे आणि वदर सिग्नेचर तुम्हाला मारायची आहे. खाली नाव आणि वदर सिग्नेचर. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहता की तुम्ही चरित्र प्रमाणपत्र, हे तुम्हाला जेव्हा तुमचं सिलेक्शन होणार आहे त्यावेळेस तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस हे तुम्हाला दोन प्रमाणपत्र न्यायचे आहेत, दोन व्यक्तीचे, पोलीस पाटील किंवा सरपंच, शहरी भाग असेल तर नगरसेवक, शिक्षक, डॉक्टर जे तुम्हाला असेल ते. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा फॉर्म असून जर का फॉर्ममध्ये काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सगळं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.